इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, माध्यम मराठी, आपण संच ए बघतोय. मराठी पहिला प्रश्न, खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार निवडा. शरण जाणे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नाक घासणे. दुसरा प्रश्न, खाली अक्षरे जोडून अर्थपूर्ण शब्द बनवा, त्यातील शेवटचे अक्षर पर्यायातून निवडा. ग व ज त र असे अक्षरं दिले, त्याच्यापासून गरजवंत तयार होतो आणि शेवटचं अक्षर आहे त, पर्याय क्रमांक दोन. कविताच्या धावण्याच्या गीताकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरवले आणि त्याची प्रचिती म्हणजेच कविताचे यश. प्रचिती खाली त्याचा समानार्थी शब्द विचारलाय, एक अनुभव. चौथा प्रश्न, खालील आकृतीत रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे क्रमाने घेतल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होतील. आता बघा, इथं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. पाचवा प्रश्न, काट्या केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा या ओवीची रचना कोणी केली आहे? उत्तर आहे त्याचं पर्याय क्रमांक दोन, संत शेख मोहम्मद. सहावं, उत्कृष्ट, उतार, उत्तम, उत्तरण, उत्तेजन हे शब्द वर्णानुक्रमे लावायचे आणि मधला शब्द विचारलाय त्यांनी, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उत्कृष्ट. सातवा प्रश्न, खालील पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बहिणाबाई. आठवा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट म्हणजे दंतकथा. नऊ, प्राणी व त्यांचा निवारा यातील चुकीची जोडी ओळखायची आहे. चुकीची जोडी आहे सिंहाची जाळी. दहावा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. पहिलंच आहे याचं उत्तर वेब आंतरजाल, हे चुकीचं आहे. आता बघा, प्रश्न क्रमांक अकरा ते तेरा त्यांनी एक उतारा दिलेला आहे आणि त्यावर आधारित प्रश्न विचारले. तर अकरावा प्रश्न, माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही? त्याचं उत्तर आहे विचाराने. बारावा, खालील वरील उत्तराशी विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते? पहिलंच आहे उत्तर, शरीर शृंगारासाठी फार परिश्रम करावे लागतात. तेरावा प्रश्न, मेहनत करणे या अर्थाने कोणता वाक्यप्रचार उत्तरात आलेला आहे? परिश्रम करणे. चौदा ते सोळासाठी कविता दिलेली आहे आणि त्यावर आधारित प्रश्न विचारलेत. चौदावा प्रश्न, आठवण कुठे लपलेली नसते? त्याचं उत्तर आहे वसंतातल्या मोहरात. त्याच्यानंतर पंधरावं, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला आहे? तन्मय याचा आलेला आहे. सोळा, आठवणीचा बकुळगंध असे का म्हटले असावे? उत्तर आहे दोन, त्या दीर्घकाळ स्मरणात राहतात म्हणून. सतरावा प्रश्न, खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा, याचं क्रियापद आहे उठविसी. एक. अठरा, खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. पुल्लिंगी माळी. एकोणीस, खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. देव. प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. उद्देश म्हणजे काय? कर्ता, ओके नाही? मग त्याचं उत्तर आहे दोन. खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला, त्याचं उत्तर आहे मानसीचा धाकटा मुलगा. एकवीस, पुढे दिलेल्या शब्दांमध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आलेले आहेत? तर एकूण पाच अशुद्ध शब्द यामध्ये आलेले आहेत. बावीस ते चोवीस, पुढील सुसंगत वाक्याचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायांची निवड करा.
जत्रेसाठी गावोगावचे नामवंत मल्ल आले होते. त्यांचे टिमटिम पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली होती. त्यांचे दवंदव पाहण्यासाठी प्रत्येकाची पिळदार, पिळदार काय असते? शरीरयष्टी. पंचवीसावा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दात एक अर्थपूर्ण म्हण आहे, ती शोधून तिच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. खाव्या अंदिली धार, त्याचं उत्तर आहे मोठ्या माणसात देखील दोष आढळतात. विभाग दोन गणित. पहिला प्रश्न आहे तेवीस किलोग्रॅम पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम, हे मांडायचं एकाखाली एक आणि त्यांची बेरीज करायची. उत्तर येतं पंचेचाळीस किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम. सत्तावीस बेरीजच आहे, उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अठ्ठावीसावा प्रश्न, अपूर्णांक दिलेत आणि या अपूर्णांकाची उतरत्या क्रमाने मांडणी करून पहिला अपूर्णांक आणि मधला अपूर्णांक यांची बेरीज किती? आता यांची उतरत्या क्रमाने मांडणी करायची म्हणजे पहिला अपूर्णांक येणार नऊ छेद चार, दुसरा पाच छेद चार आणि तिसरा येणार सात छेद चार. मग या नऊ छेद चार आणि सात छेद चार यांची बेरीज काय येणार आहे? आता या याची उतरत्या क्रमाने मांडणी करायची. सगळ्यात मोठा अपूर्णांक अगोदर नऊ छेद चार, नंतर येणार सात छेद चार आणि मधला अपूर्णांक येणार पाच छेद चार. म्हणजे पहिला आणि मधला म्हणजे नऊ छेद चार अधिक पाच छेद चार यांची बेरीज करायची चौदा छेद चार आणि त्यांचं संक्षिप्त दो रूप येतं सात छेद दोन, म्हणून दोन उत्तर आहे याचं. एकोणतीसावा प्रश्न, आता सग त्यांनी दिले शेखरने बाजारातून पंचेचाळीस रुपये प्रति किलोग्राम दराने अर्धा किलोग्राम टोमॅटो, तीस रुपये किलोग्राम दराने दीड किलोग्राम कांदे, छप्पन्न रुपये किलो दराने सव्वा किलोग्राम भेंडी खरेदी केली तर बाजारातून एकूण किती रुपये खर्च केले? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे सदतीस पॉईंट पाच रुपये. तिसावा प्रश्न, शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीसपासून बत्तीस दिवसांची सुट्टी लागली तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? पर्याय क्रमांक तीन शुक्रवार. राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटारसायकल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांना विकली तर त्याला या व्यवहारात किती रुपये नफा आता तोटा झाला? आता या व्यवहारामध्ये नफाच होणार आहे कारण खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे. मग नफा, याचं उत्तर आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा. चौसष्ट हजार दोनशे पन्नासमधून अठ्ठावन्न हजार पाचशे वजा केले तर हे उत्तर येतं. बत्तीसावा प्रश्न, इष्टिका चितीला अनुक्रमे किती पुष पृष्ठे आणि कडा असतात? इष्टिका चिती म्हणजे विट विटा विट सहा पृष्ठे आणि बारा कडा असतात. एक आहे उत्तर. तेहतीस, सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण तयार झाले आहेत हे मोजावे लागतील. त्रिकोण मोजले तर समजतं तेरा त्रिकोण एकूण तयार होतात. पर्याय क्रमांक चार. चौतीसावा प्रश्न, दसा दशे आठ दराने पस्तीसशे रुपयांचे दोनशे वर्षाचे सरळ व्याज किती? सरळ व्याज येतं रुपये पाचशे साठ रुपये. पस्तीस छत्तीस, त्यांनी पक्षी अभयारण्यातील विविध प्रकारच्या पक्ष्यांची संख्या चित्ररूप माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे प्रश्न विचारले. इथे प्रमाण दिलेले आहे, एक चित्र म्हणजे एक त्रिकोण बरोबर चार पक्षी. पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर सोळाने जास्त आहे. छत्तीस, मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? शेकडा वीस टक्के. आयताची परिमिती अडोतीस सेंटीमीटर असून लांबी बारा सेंटीमीटर आहे तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? आता परिमितीवरून रुंदी काढावी लागेल आणि त्यानुसार क्षेत्रफळ. उत्तर येतं चौऱ्याऐंशी चौ सेंटीमीटर. अडोतीस, एम बरोबर चार, एन बरोबर दोन, एम गुणिले एन अधिक एम इथे दिलेलं आहे त्यांनी. या किमती इथे मांडून उत्तर काढायचे. उत्तर येतं दहा. जॉनने दोन रिम कागदांपैकी चाळीस डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले व आणखी कागद छपाई करताना खराब झाले. आणखी दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले तर किती कागद शिल्लक राहिले? तीन ग्रोस. यांचा गुणाकार करायचा आहे. गुणाकार येतो चार हजार दशक. एक्केचाळीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणता अपूर्णांक रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? आता रेखांकित केलेला अपूर्णांक कोणता येईल? तीन छेद नऊ. मग सममूल्य येतो त्याचा एक एक छेद तीन. बेचाळीसावा प्रश्न, पदावली दिलेली आहे आणि त्या पदावलीमध्ये आपल्याला योग्य ते चिन्ह हे टाकायचे. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पहिल्यांदा येणार बेरीज, नंतर गुणाकार, वजाबाकी आणि इथे येणार भागिले. मग उत्तर येतं त्याचं पन्नास. त्रेचाळीस, सहा तीन शून्य सात चार हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या पाच अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट किती? आता यापासून लहानात लहान पाच अंकी समसंख्या तयार करायची, त्याची निमपट येते पंधरा हजार दोनशे अडोतीस. चव्वेचाळीस, आयुषने पावणे चार लाख रुपयांचा ट्रॅक्टर, सव्वा पासष्ट हजार रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले? खर्च केले त्यांनी चव्वेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये. म्हणजे इथे काय करायचं आहे, पावणे चार लाख आणि सव्वा पासष्ट हजार हे मिळून होतात चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास रुपये. पंचेचाळीसावा प्रश्न, इथे त्यांनी अपूर्णांक कोणता अपूर्णांक येईल हे विचारले. सातशे सतरामधून जर तुम्ही एकोणीसशे एकावन्न वजाबाकी केली तर दोनशे एकावन्न उत्तर येईल. सई दररोज सकाळी एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेला पाच फेऱ्या मारते तर सई दररोज किती अंतर चालते? आता एकशे बारा मीटर आहे ना, मग त्याची परिमिती काढावी लागेल चौरसाची आणि त्यानुसार उत्तर येतं दोन किलोमीटर दोनशे चाळीस मीटर. सांगलीहून एक रो रेल्वे सो सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी निघाली व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी अमरावतीला पोहोचली तर त्या रेल्वेला अमरावतीला पोहोचण्यास किती वेळ लागला? वेळ लागला सत्तावीस तास पंचावन्न मिनिटे. अठ्ठेचाळीस, प अधिक चार ही एक विषम संख्या आहे तर त्या संख्येनंतर क्रमाने येणारी सातवी समसंख्या कोणती? क्रमाने येणारी सातवी समसंख्या येते प अधिक सतरा. एकोणपन्नासावा प्रश्न, एक कपाट पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट आठ हजार तीनशे पन्नास रुपयांना विकल्यास होतो तर कपाटाची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत आहे सात हजार रुपये. दोनशे रुपयांच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयांच्या किती नोटा येतील? सोळा नोटा येतील. म्हणजे काय, दोनशे गुणिले चाळीस करा आणि पाचशे गुणिले सोळा करा, बरोबर तेच उत्तर येणार. खालीलपैकी कोणती संख्या सतराने विभाज्य नाही? पहिलंच आहे दोनशे सतरा. बावन्न, शामरावांनी दुकानातून एक हजार चारशे पंच्याऐंशी रुपयांचा किराणा घेतला. त्यांनी दुकानदाराला पाच रुपये, दहा रुपये आणि पन्नास रुपये व शंभर रुपयांच्या प्रत्येकी समान दोटा नो नोटा देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली. तर शामरावांनी दुकानदारांना एकूण किती नोटा दिल्या? ते एकूण छत्तीस नोटा दिल्या. एका संख्येला पंचवीसने भागल्यास भागाकार सव्वीस येतो व बाकी दोन उरते. जर त्याच संख्येला तीसने भागल्यास भागाकार व बाकी अनुक्रमे किती येईल? भागाकार येईल एकवीस, बाकी येईल बावीस. नवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर तीन पूर्णांक पाच छेद सात होईल? तर सव्वीस छेद सात. एका बागेत निलगिरीची छत्तीस टक्के झाडे आहेत. बागेत एकूण चारशे पन्नास झाडे असल्यास निलगिरीची किती झाडे आहेत? छत्तीस टक्के म्हणजेच काय की चारशे पन्नास झाडे, तर एकूण येतात एकशे बास निलगिरीची झाडे येतात एकशे बासष्ट. वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी पंधरा सेंटीमीटर म्हणजे व्यास आहे पंधरा सेंटीमीटर, तर त्रिज्या किती? सात पॉईंट पाच. साठ या संख्येचे एकूण विभाजक हे पंच्याहत्तर या संख्येच्या एकूण विभाजकांपैकी कितीने जा जास्त अथवा कमी आहेत? तर सहाने जास्त आहेत. खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? तर तीन जोड्या आहेत सहमूळ संख्यांच्या. सहमूळ संख्या म्हणजे काय की ज्यांचा विभाजक एक हा एकच असतो. एकोणसाठ, पाच पॉईंट चारशे सत्त्याऐंशी या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? आता अधोरेख अपूर्णांकाचे स्थानिक किंमतांचा गुणाकार करायचा. तर चारचा काय येईल? शून्य पॉईंट चार आणि सातचं येईल शून्य पॉईंट शून्य शून्य सात, यांचा गुणाकार येतो शून्य पॉईंट शून्य शून्य अठ्ठावीस. साठावा प्रश्न, छप्पन्न मीटर लांबीच्या दोरीचे आठ मीटरचा एक प्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? तर सहा ठिकाणी कापावी लागेल दोरी. एकसष्ट, एकशे वीसचे पंधरा टक्के डॅशचे बारा टक्के तर किती? तर उत्तर येतं दीडशे. याच्यामध्ये एकशे वीसचे पंधरा टक्के काढायचे आहेत आणि मग जे उत्तर येईल त्याचे पुन्हा बारा टक्के काढून तर ते उत्तर येतं दीडशे. सोबतच्या आकृतीत लघुकोनांची संख्या ही विशाल कोनांपेक्षा कितीने जास्त आहे? आता लघुकोन आणि विशाल कोन मोजायचेत आणि मग करायचे तर आठने जास्त आहे लघुकोनांची संख्या. त्रेसष्ट, पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्लिशमध्ये. उत्तर आहे हे बारा हजार सातशे पन्नास. चौसष्ट, सात पूर्णांक सहा छे शंभर हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकाच्या स्वरूपात कसा लिहाल? शंभर आहे छेदस्थानी म्हणजे दोन घरावर इथे दशांश येणार सात पॉईंट झिरो सहा. पासष्ट, खालीलपैकी असत्य विधान कोणते? सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूंनी सारख्या दिसतात, हे चुकीचं आहे. पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास चार अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल? तर पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ही संख्या जर वजा केली तर सर्वात चार अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल. एक घड्याळ चार हजार पाचशे साठ रुपयास विकले तर व्यवहारात चारशे सत्तर रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत आहे चार हजार नव्वद. चौसष्ट, एक तास बावीस मिनिटे पंधरा सेकंद म्हणजे एकूण किती सेकंद विचारले त्यांनी? एकूण सेकंद होतात चार हजार नऊशे पस्तीस. एकोणसत्तर, अठ्ठावन्न हजार सातशे एकवीसमधील दशक स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकांची स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पट आहे एक छेद चारशे.
चोपन्न हजार सातशे अठरा मधील अधोरेखित अंकांच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? दर्शनी म्हणजे आहे तीच. आता पाच आणि एक याचा गुणाकार पाचच येतो. एक पर्याय क्रमांक एक उत्तर आहे पाच. खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे? तर चौथा बघा पर्याय, पाच हजार सातशे पंचवीस सेंटीमीटर बरोबर सत्तावन्न पॉईंट पंचवीस डेकामीटर हे चुकीचं आहे. बहात्तर अंक दिलेत पाच शून्य चार आठ सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून आठने निशेष भाग जाणारी अंक जा भाग जाणारी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर शहाऐंशी हजार पाचशे चार. हे बघा ही संख्या तयार होते इथे. त्र्याहत्तर रशीदने सदोतीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने सत्तावीस किलोग्रॅम साखर खरेदी करी, त्याने सर्व साखर नऊशे चाळीस रुपयांस विकले, तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? आता सदोतीस रुपये किलोग्रॅम भाव आहे, सदतीस गुणिले सत्तावीस करावं लागेल. जी किंमत येईल त्या किमतीतून तुम्ही नऊशे चाळीस रुपये वजा करू शकता, त्यावरून तुम्हाला नफा किंवा तोटा कळेल. म्हणजे विक्री किंमत विक्री किंमत जर जास्त असेल तर नफा होईल आणि विक्री किंमत कमी असेल तर तोटा होईल. म्हणजे इथे तोटा होतो बघा, एकोणसाठ रुपये तोटा होतो. चौऱ्याहत्तर दसा दशे साडेबारा दराने सहा हजार रुपयांचे सरळ व्याज तीन हजार सातशे पन्नास रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? तर कालावधी लागेल पाच वर्षे. आरोहीने दुकानातून सतरा रुपयांचे दही, बहात्तर रुपयांचे दूध आणि पावणे छप्पन्न रुपयांचे पनीर घेतले, तर दुकानदाराला दोनशे रुपयांची नोट दिली, तर दुकानदार आरोहीला किती रुपये परत करेल? एकूण रुपये होतात एकशे चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर की नाही, ते दोनशे रुपयातनं वजा केले तर राहतात पंचावन्न पॉईंट पंचवीस रुपये परत करेल.